बुटीबोरीचा राजा दरबारात हजारो भक्तांची हजेरी. विदर्भामधील सुप्रसिद्ध बाप्पा बुटीबोरीचा राजाच्या दरबारात आज हजारो भक्तांनी हजेरी लावून थेट चरण दर्शन घेतले. गणेश बहुउद्देशीय सामाजिक संस्थाच्या वतीने बुटीबोरीची राजाची स्थापना ही मागील 15 वर्ष अगोदर करण्यात आली होती. त्यापासून अखंडित बुटीबोरीमध्ये आगमन होत आहे. सर्व गणेश भक्त व बुटीबोरी वाशी गणरायाची सेवा करतात. यावर्षी बुटीबोरीचा राजाची सजावट भव्य दिव्य करण्यात आली आहे. गणरायाच्या दर्शनासाठी शहरासह ग्रामीण भागातील भक्तगण विशेष गर्दी करतात. बुटीबोरीच्या राजामुळे बुटीबोरीमधील वातावरण भक्तिमय झाले आहे. गणपतीच्या दर्शनासोबत धार्मिक व सामाजिक उपक्रम संस्थाच्या वतीने राबवण्यात येतात. आज दुपारी बुटीबोरीमधील संज्ञा संवर्धन मतिमंद शाळेच्या मुलांनी व शिक्षकांनी बुटीबोरीचा राजाच्या दरबारात हजेरी लावली. त्या विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पा मोरया बोलत आनंदात दर्शन घेतले. आयुष्य ब्लड सेंटर लॅब, धोंदोली, नागपूर दुर्गामाता मंदिर ग्राउंडमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी असंख्य युवकांनी व रक्तदात्यांनी रक्तदान केले. बुटीबोरीच्या राजाचे संस्थापक अध्यक्ष बल्लू श्रीवास यांनी आवाहन केलं की जास्तीत जास्त युवकांनी रक्तदान करावे. आज सायंकाळी बुटीबोरीच्या राजाच्या दरबारात बागेश्वर धाम, कर्मयोगी फाउंडेशन, सामाजिक संस्था व आंतरराष्ट्रीय बजरंग दल बुटीबोरीचे पदाधिकारी व सदस्य यांनी उपस्थित राहून आरती व दर्शन घेतले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.